जिंतूर शहरात बंजारा समाजाचे विनोद आडे यांनी अनुसूचित जमाती एसटी आरक्षणासाठी आमरण उपोषण सुरू केले आहे आणि त्याला आज चौथा दिवस पूर्ण झाला आहे. या उपोषणाची प्रमुख मागणी हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एसटी आरक्षणाचा लाभ मिळावा ही आहे. या आंदोलनात समाजातील ज्येष्ठ नागरिक, महिला आणि युवक मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. अनेक गावांतून लोक पाठिंबा देण्यासाठी येत आहेत. उपोषणाच्या चौथ्या दिवसामुळे उपोषणकर्त्यांच्या प्रकृतीवर ताण येत असून वैद्यकीय पथक त्यांची नियमित तपासणी करत आहे. तरीही जोपर्यंत सरकारकडून ठोस निर्णय मिळत नाही, तोपर्यंत उपोषण मागे न घेण्याचा त्यांचा निर्धार आहे. प्रशासनाने संवाद साधण्याचा प्रयत्न केला, पण कोणतेही ठोस आश्वासन मिळालेले नाही. त्यामुळे समाजात असंतोष वाढला असून आंदोलन आणखी तीव्र होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बंजारा समाजाच्या प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे आहेत. 1. हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला एसटी आरक्षणाचा लाभ तातडीने द्यावा. 2. शासनाने त्वरित निर्णय घेऊन शासनादेश जारी करावा. 3. आंदोलन चालू असताना कोणतीही दडपशाही न करता शासनाने सकारात्मक भूमिका घ्यावी. 4. समाजाच्या हक्कासाठी लढणाऱ्या कार्यकर्त्यांच्या मागण्यांना तातडीने न्याय द्यावा.
जय सेवालाल. मी राहुल राठोड. आम्ही लातूरहून 15-20 जणांचा ग्रुप या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही स्पर्धा परीक्षाची तयारी करणारे सर्व विद्यार्थी आज विनोद भाऊच्या पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी जिंतूरला आलेलो आहोत. शासनाला माझी एवढीच विनंती आहे, विनोद भाऊ आज 4 दिवस झाले या ठिकाणी उपोषणावर आहेत, परंतु कोणत्याच मंत्र्याचा किंवा कोणत्या मुख्यमंत्र्याचा किंवा कोणत्याही नेत्याचा या ठिकाणी येऊन विचारपूस सुद्धा केली जात नाही. का आमचा समाज लहान आहे म्हणून आमचा तुम्ही सूड घेत आहात का? परंतु आम्ही आमच्या समाजासाठी सर्व बंजारा एकत्र येऊन विनोद भाऊला पाठिंबा देऊया. आज हैदराबाद गॅजेटचा प्रश्न आजचा आहे, त्यामध्ये आम्ही तर शेड्यूल कास्टमध्ये आहोत, परंतु आमची मागणी पूर्वीपासून आहे, आम्हाला एसटी आरक्षण भेटलंच पाहिजे. कारण आज बंजारा समाज 6-6 महिने दार बंद करून ऊसतोडीला जातो. 6-6 महिने त्यांचे मुलं शाळेचे तोंड सुद्धा बघत नाहीत. मग प्रस्थापितासोबत आम्ही कशा पद्धतीने त्यांची स्पर्धा करू? आज आमचा पोशाख वेगळा, आमची भाषा वेगळी, आमचं राहणीमान वेगळं, सर्व वेगळं. हे अनुसूचित जातीप्रमाणे आम्ही वागतो. मग आम्हाला अनुसूचित जातीचा रिझर्वेशन का नको? आम्हाला आमचा हक्क अधिकार मिळालाच पाहिजे. आज आम्ही तांडावाडी वस्तीमध्ये राहणारा समाज, जर तुम्ही शासनाने याकडे दुर्लक्ष केला तर आज आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय आम्हाला सुद्धा पर्याय नाही. आज बघता तुम्ही याचा थोडाही विचार करत नाही. आज जर एखादा दुसरा व्यक्ती जर या ठिकाणी बसला असता प्रस्थापितांचा, तर आज हजारो मंत्री आले असते, हजारो आमदार आले असते आणि इथं अनेक प्रसार माध्यमं सुद्धा आली असती. परंतु आज आम्हाला आमच्याकडे दुर्लक्ष का केलं जातं? कारण एक थोडीशी संख्या आहे म्हणून का? थोडंसं झालं तरी काय हरकत नाही, परंतु आम्ही आमच्या हक्कासाठी जोपर्यंत तुम्ही आम्हाला आमचा एसटीचा रिझर्वेशन देत नाही तोपर्यंत आम्ही लढणार आणि एसटी आरक्षण मिळवून घेणार. आज आम्ही वेगवेगळ्या देशामध्ये वेगवेगळ्या प्रांतामध्ये आज वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो, कुठं ST, कुठं OBC, कुठं NT. परंतु आम्हाला एक वन रिझर्वेशन वन नेशनची पॉलिसी तुम्ही अवलंब करा आणि आम्हाला STचं आरक्षण दिलंच पाहिजे. कारण 1950पर्यंत आम्ही SC STमध्येच होतो. मग तुम्ही 1950च्या नंतर आम्हाला उचलून OBCमध्ये टाकता, एवढा अन्याय का? ठीक आहे, आम्हाला तुम्ही आम्ही काय तुम्हाला कोणत्या ह्याच्यामध्ये कुणाचं ताट मागत नाही किंवा आम्हाला मग कशामध्ये टाका असं विचार करत नाही, परंतु आम्ही खरे हकदार आहोत, आम्ही STचे खरे हकदार आहोत. शासनाने यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आम्हाला STचं आरक्षण दिलं पाहिजे. हा गॅजेटचा विषय तर आजचा आहे, गॅजेटचा टिकवणे न टिकवणे हा सरकारचा विषय राहिला, परंतु आमची भाषा वेगळी, आमची खाणं वेगळं, आमचं राहणीमान वेगळं. आज आम्ही तांड्यात गाव कुसाच्या बाहेर राहतो. आज आम्ही आमच्याकडे लमानी म्हणून आम्हाला हिनवलं जातं. आज आम्ही पूर्वी शिकार करून आम्ही अन्न जीवन जगणारे आदिवासी प्रमाणे आम्ही जीवन जगत होतो. त्यामुळं आम्हाला STचं आरक्षण भेटलंच पाहिजे आणि जोपर्यंत तुम्ही आम्हाला STचं आरक्षण देणार नाही तोपर्यंत आम्ही हा लढा थांबवणार नाही, एवढंच विनंती करतो. आणि लवकरात लवकर शासनाने याकडे लक्ष द्यावं एवढीच विनंती. जय सेवालाल, जय सेवालाल.
आडे आज 4 ते 5 दिवस झाला उपोषणाला बसून, तरी शासनाकडून कोणती दखल घेतल्या जात नाही. खरं तर बघितलं की आपण जर विचार केला हैदराबाद गॅजेटचा, त्याच्यामध्ये आपले लोक STमध्ये आहे आणि या राज्यामध्ये आपण OBCमध्ये, केंद्रामध्ये OBC येतो आणि खाली VJNT असतो. त्याच्यामुळे आमची मागणी आहे, विनोद भाऊ जेव्हापासून उपोषणाला बसलात तेव्हापासून बऱ्याच खेड्यापाड्यातून लोक आपल्या थळी येऊन भेट देतात आणि त्याची आतापर्यंत शासनाने कोणतीच दखल घेतलेली नाही. आम्हाला कोणत्या आरक्षणाबद्दल बोलायचं नाही, कोणाच्या विषय बोलायचं नाही, पण आमचा जो बंजारा समाज विमुक्त भटक्या जाती आहे त्यांना आम्ही STमध्ये आरक्षण द्यावा अशी आमची शासनाकडे मागणी आहे. त्याविषयी जर बोलायचं झालं तर श्री बालब्रह्मचारी रामरावजी बापू यांच्यासाठी दिल्लीपर्यंत पोहोचलात आणि त्यांना त्यावेळेस लढा सुरू केला, पण त्यांना स्वर्गीय होऊन आज बी त्यांना त्यांच्या समाजाला न्याय मिळाला नाही. त्या माध्यमातून आमचे विनोद भाऊ आडे यांचा आमरण उपोषण आहे. याच्यामुळे आम्ही सर्व बंजारा समाज त्यांच्या पाठीशी आहे आणि हा आमचा आरक्षण आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढी माझी सरकारला विनंती आहे. जय.
अद्यापर्यंत प्रशासनानं आपल्या या उपोषणाची दखल घेतलेली नाही आहे. अशी भूमिका आपली काय असणार आहे? कारण बंजारा समाजात तुमच्या एका आव्हानानंतर इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. काय तुमची भूमिका आहे?
इथल्या ग्राउंड लेवलच्या शासनानं प्रशासनानं दखल घेतलेली नाही आहे तर चांगली गोष्ट आहे ना. जोपर्यंत तुम्ही नका येऊ हो, आमचा समाज मग बघा कसं तडमडते.
मग ज्या वेळेस आज तालुका लेवलला व्हायले, उद्या गेल्यावर मग बघा पुरं महाराष्ट्र जाम करण्याची ताकद आहे बंजारा समाजात आहे. तुम्ही करा, कितीही इग्नोर करा, आम्ही तुम्हाला एक शब्दही बोलणार नाही. पण जे आमचं निर्णय आहे, आम्हाला एसटी प्रवर्गात हा मिळालाच पाहिजे तर मिळालाच पाहिजे. इथं विषय संपला. याच्यासाठी मला मरणं का नाही होईल, बस. याच्यापेक्षा जास्त बोलत नाही मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.